सावंतवाडी शहरातील समाज मंदिर परिसरात वारंवार अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने माजी नगरसेवक विलास जाधव यांनी थेट सुमारे पन्नास फूट उंचीच्या टाकीवर चढत निषेध व्यक्त केला. वारंवार लक्ष वेधून देखील नियमित पाणी पुरवठा होत नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. दरम्यान मुख्याधिकारी यांच्या आश्वासनाअंती ते खाली उतरले. मात्र जर नियमित पाणी सोडलं नाही तर पुन्हा टाकीवर चढेल आणि खाली उतरणार नाही असा गर्भित इशाराही विलास जाधव यांनी दिला आहे. माजी नगरसेवक विलास जाधव सुमारे पन्नास फूट उंच असलेल्या टाकीवर चढून आज आंदोलन करत होते. जोपर्यंत पाण्याची टाकी पूर्ण क्षमतेने भरत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. सावंतवाडी समाज मंदिर पाठीमागील टाकीवर ते चढले होते. समाज मंदिर व गरड परिसराला पाणी पुरवठा करणारी ही टाकी आहे. अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांच्या तक्रारीने त्रस्त झालेले माजी नगरसेवक विलास जाधव यांनी ते टाकीवर चढत निषेध व्यक्त केला. जोपर्यंत ही एक लाख लिटरची टाकी भरत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही. माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर त्याला जबाबदार प्रशासन असेल असाही इशारा त्यांनी दिला. प्रशासनाने ही टाकी भरून नियमित पाणी पुरवठा न केल्यास पुन्हा एकदा टाकीवर चढेल, खाली उतरणार नाही असा गर्भित इशारा नगरसेवक विलास जाधव यांनी दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, मुख्याधिकारी सागर साळुंके, माजी नगरसेवक सुरेश भोगटे, रवी जाधव, नगर परिषदेचे शिवप्रसाद कुरपकर, दीपक म्हापसेकर, वैभव नाटे.
मंदिर ते गरड, खानविलकर अवार्ड, पकाली अवार्ड, नावेलकर गॅरेज ह्या ह्या ही टाकी एक लाख लिटरची सकाळी एक लाख लिटर, संध्याकाळी अशा दोन टायमात ह्यात पाणी सोडायची टायमिंग आहे त्याचं. ही टाकी आता मी ह्याच्यावर चढल्यानंतर मी सतत दोन महिने लाके भाऊ यांना सांगून सांगून अक्षरशः दमलो. लोकांना फक्त जातात लाके इथे गेले नाही ते ब- लोकांचा वापर वाढला, त्यांचं हे वाढलं, त्याला आलं, त्याची नाही कंप्लेंट, ह्याची नाही कंप्लेंट, असं सतत दोन महिने चालू आहे यांचं. का परवा मी सी ओ साहेबांबरोबर असताना भाऊबरोबर चर्चा केली, काय बाबा तुम्ही हे पाणी शिल्पग्रामला देताय का, हेल्थ फार्मला देताय का, तिथे तुमचं चालू आहे ते <coughs> स्विमिंग पूलला देताय का, ह्या टाकीतलं स्व हे वळून. आज सक आता मी वरती चढल्यानंतर एक लाख लिटरच्या टाकीत दहा हजार लिटरसुद्धा पाणी नाही. मग हे जे दोन ती चार तास आठ तास भरतात म्हणून सांगतात, ते पाणी जातंय कुठे? दररोज दररोज लोकांच्या ह्याची प ठीक आहे, एका दिवसात नाही आलं लोक मान्य करतील, दररोजच हाच विषय. सकाळी पाच वाजता बायका आपलं ब नळाच्या बाजूला बसतायत, आता दुपारी बाजूला स संध्याकाळी दहा मिनटंसुद्धा लोकांना पाणी नाही आणि असं मीन म्हणतं नाही ते तुमचं चेकअप झालं असणार, मीटर काढूया. हीच लाखेची नाटकं. आज सकाळ प परवापासून आतापर्यंत मला वाटतं दोनशे फोन असणार त्याला. एक फोन उकलायची तसदी नाही घेत तो.
ह्याच्यापूर्वीसुद्धा मी एकदा चढून त्याला वॉर्निंग दिलेली, बघ लाखे टाकी भरत नाही आहे, मी वरती चढून बघितलेली आहे. नाही साहेब ती एक दिवस भरली नाही, पुढे भरणार. आणि आज परिस्थिती अशी की आज बघितलं, आता तुम्ही चढू नका, दहा दहा हजार लिटरसुद्धा त्यात पाणी नाही. आता मी ब सा म्हणजे चार वाजता बंद होतं, मी साडेचारपर्यंत त्यांनी टायमिंग ठेवलेला. आता जवळजवळ दहा लिटरसुद्धा पाणी नाही वरती, आणि दहा लिटर पाणी नाही तर एक लिटरच्या एवढ्या भागाला पाणी जाणार काय? हां,
पण लाखे इन्चार्ज आहेत का कोण आहे त्याच्या पाणी?
भाऊ भाऊ आता काय रिटायरमेंटला आला आहे, त्याची जबाबदारी प जवळजवळ संपलेली आहे नगरपालिकेत, त्याला विचारण्याची सोय नाही. मी ह्याबरोबर ह्या भाऊ साहेबांबरोबर बसलो आहे, मी ह्याच्याबरोबर बसलो आहे, असेच त्याचे प्रकार आहेत. आणि माझं काय, मी आता सहा महिन्यांनी जाणार, म्हणजे ब नगरपालिकेचे दुसरे शिव आमचे हे लाखे, त्याच्याचकडे सगळं सोडलेलं आहे. ब क वासूने फोन केला की वासूकडे गेला, नाटेकरनी केला की नाटेकरकडे, त्यांचं जाऊन दर्शन दिलं की त्याचं काम भागलं का नाही. वापर वाढलं हा, लोकांकडे उष्णता ना, पाणीचं बाष्पीभवन होता. अरे टाकीतच भरत नाही तर बाष्पीभवन करतोयस कुठचं तू? आता मला माहिती नाही, आजपासून या टाकीत एक सकाळी एक लाख लिटर आणि संध्याकाळी लिटर एक लाख लिटर ही कंपल्सरी भरली पाहिजे. आणि समजा ही जर भरत नाही तर हे येणारं पाणी त्यांनी खुलासा केला पाहिजे की ब सकाळी त पाणी कमी होतं आहे म्हणून या टाकीतलं कमी झालं आहे. ह्या प्रश्नांची मला उत्तरं दिली पाहिजेत त्यांनी. सकाळी एक लाख लिटर, मग हे हे पाणी दोन लाख लिटर जाते कुठे, कुठच्या भागात जाते ते कळू दे ना. भाऊंबरोबर परवा आपण बबनराव होते, मी होतो, शिव होते, स्वतः चर्चा केली, विषय काढलेला मी की बुवा पाणी जाते कुठे, येणारं पाणी तर ते भाऊने मान्य केलं की येणारं पाणी हे तेवढंच आहे, त्याच्यात काही घट झालेली नाही. मग पाणेकोणवरनं येणारं पाणी नरेंद्रवर तेवढंच येतं आहे, त्याच टायमिंगमध्ये इथे सोडतं, मग हे पाणी जातंय कुठे?
बांधकामला जातं.
शोधावं, ती काय माझी ड्युटी नाही, हे काय काय करतात ह्यांच्याच पाठी फिरायला. पण जे लोकांचे लोकांना पाण्यापासून हे का वंचित ठेवतायत? जर पाणी बा धरणातच नसतं, आज धरणात सुद्धा परवा आम्ही बघितलं नऊ नऊ मीटर पाणी शिल्लक आहेत, म्हणजे पुढचे तीन महिने पाणी फुटेल पुरेल, पाऊस नाही पडला ते चार महिने पण पुरेल, एवढा साठा तिथे पु आहे. हे असताना मग हे ह्या टायमिंगचं पाणी जे पाणी आतापर्यंत चालू होतं ते पाणी जातंय कुठे?
आता मुख्याधिकाऱ्यांनी.
पण आता त्यांनी मला सांगितलेलं आहे की ह्याच्या पुढे दररोज ही टाकी सकाळ संध्याकाळ एक एक लाख लिटर भरणार, आणि ती जबाबदारी सुहोनी घेतलेली आहे. हो ना सुहो साहेब, त्यांनी घेतलेली आहे. आणि ज्या दिवशी ही टाकी भर भरणार नाही त्या दिवशी विलास जाधव वर असेल आणि परत खाली उतरणार नाही. मी माझ्या म ह्याच्याशी एकदम ठाम असतो. मी आता हे सुद्धा कुणाला सांगितलं नाही की मी हे असं करणार तसं करणार, एक काय कोण बोललो, घरातनं उठलो आणि वर चढलो. म्हापसेकरांना माझी पद्धत माहिती आहे का? एक.